तुमच्या आनंदामध्ये दुःख मानणाऱ्यांना या गोष्टी अजिबात सांगू नका. नंबर एक, तुमचे खरे सुख आणि आंतरिक समाधान कधीच सांगू नका. ज्याच्या आयुष्यात स्वतः समाधान नाही तो माणूस दुसऱ्याचं सुख कधीच सहन करू शकत नाही. बाहेरून तो गोड बोलेल, हसेल, विचारेल कसं चाललंय, पण आतून त्याचं मन तुमच्या आनंदावर क्रूड क्रुडत असतं, कारण तुमचं सुख त्याला स्वतःच्या रिकामेपणाची जाणीव करून देतं. अशा लोकांना तुमचं हसणं नको असतं, तुमची शांत झोप नको असते, तुमचं समाधान नको असतं. तुम्ही म्हणाल सगळं ठीक आहे, आयुष्य छान चाललंय, आणि त्याच क्षणापासून त्यांच्या मनात विचार सुरू होतो, याला एवढं सुख का, आपण का नाही. मग हळूहळू ते तुमच्या आयुष्यात शंका टाकायला लागतात, इतकं छान कसं असतं, जपून राहा, पुढे काहीतरी होणारच, आज सुख आहे उद्या दुःख येतच. हे शब्द साधे वाटतात, पण हे शब्द तुमच्या आनंदावर घातलेलं सावलीसारखं जाळं असतं. त्यामुळे खरे सुख हे मनात जपायचं असतं, सगळ्यांना दाखवायचं नसतं. सुख गुप्त ठेवलं तर टिकतं, जाहीर केलं तर तुटतं. नंबर दोन, तुमची मनशांती कधी सांगू नका. मन शांत आहे, चिंता कमी आहेत, आयुष्य सध्या निवांत चालले आहे हे काही लोकांना सांगणे म्हणजे त्यांच्या मनात आग लावण्यासारखे असते. कारण ज्यांच्या मनात कायम गोंधळ आहे, अस्वस्थता आहे, भीती आहे, तणाव आहे, त्यांना दुसऱ्याची शांतता सहन होत नाही. असे लोक मुद्दाम तुमच्या मनात शंका पेरतात, जे जुने प्रसंग उकरून काढतात, तेव्हा काय झालं होतं आठवतंय का असं विचारतात, भविष्यातल्या भीती दाखवतात. कारण त्यांना तुमचं मन शांत नको असतं, त्यांना तुमचं मनही त्यांच्यासारखंच अस्वस्थ पाहिजे असतं. मनशांती ही फार कष्टाने मिळालेली गोष्ट असते. खूप अनुभव, खूप धक्के, खूप शिक शिकवण्या घेतल्यानंतर माणूस शांत होतो. म्हणून ती शांतता सगळ्यांना सांगून उधळायची नसते. शांत माणूस कमी बोलतो पण सुरक्षित राहतो. नंबर तीन, तुमची आर्थिक सुधारणा आणि स्थैर्य सांगू नका. तुमची परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली झाली आहे, पैशाचा ताण कमी झाला आहे, गरजा सहज भागत आहेत हे कळताच काही लोक अचानक बदलतात. आधी गोड बोलणारे लोक हळूहळू अपेक्षा ठेवायला लागतात. काही जण उधारी मागतात, काही तुमच्या खर्चावर लक्ष ठेवतात, तर काही तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी बोलू लागतात. पैसा हा विषय फार संवेदनशील असतो, कारण पैसा केवळ गरज नाही तर अहंकार, तुलना आणि मत्सर याचं ही कारण असतो. तुमच्याकडे स्थैर्य आहे हे कळले की काही लोकांना स्वतःची कमतरता अधिक तीव्रतेने जाणवते, मग ते तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करायला लागतात. म्हणून आर्थिक बाबतीत कमी बोलणं, साधेपणा दाखवणं आणि स्वतःपुरतंच मर्यादित राहणं हेच शहाणपणाचं लक्षण असतं. नंबर चार, तुमच्या भविष्यातील योजना आधीच सांगू नका. तुम्ही पुढे काय करणार आहात, कोणता निर्णय घेतला आहे, आयुष्यात कोणता बदल करायचा ठरवला आहे, हे सगळ्यांना सांगितलं की काही लोक लगेच त्यात अडचणी शोधायला लागतात. ते म्हणतील, हे अवघड आहे, यात धोका आहे, अमुक एकाला जमलं नाही तर तुला कसं जमणार. हे सगळं सल्ल्यांसारखं वाटतं, पण प्रत्यक्षात हे तुमचा उत्साह कमी करण्याचं काम करतं. कारण ज्यांनी स्वतः कधी धाडस केलं नाही, ज्यांनी स्वतःच्या स्वप्नावर पाणी सोडलं आहे, ते लोक इतरांशी स्वप्नांवर पाणी ओततात. योजना पूर्ण होईपर्यंत गुप्त ठेवल्या तर त्या मजबूत होतात. ज्या योजना खूप आधी बोलल्या जातात त्या बहुतेक वेळा अर्ध्यातच मरतात. नंबर पाच, तुमचे मिळालेले यश कधीही मिरवून सांगू नका. यश मिळाल्यानंतर सर्वात जास्त काळजी घ्यायची असते ती माणसांची, कारण अपयशाच्या वेळी जे लोक तुमच्यासोबत होते तेच लोक यशाच्या वेळी बदलायला सुरुवात करतात. काही लोक वरवर अभिनंदन करतात, हसतात, गोड बोलतात, पण त्यांच्या डोळ्यात वेगळाच भाव असतो. तो भाव म्हणजे तुलना, मत्सर आणि आतून येणारी जळजळ. तुम्ही यशाबद्दल बोलतात की ते लगेच त्यामागचं मोल कमी करायला सुरुवात करतात. नशीब चांगलं होतं, योग आला, वेळेची साथ होती, अशा शब्दात तुमच्या कष्टांना हे हलकं करतात. कारण तुमचं यश मान्य केलं तर त्यांना स्वतःचं अपयश मान्य करावं लागतं. म्हणूनच खऱ्या अर्थाने यशस्वी माणूस कमी बोलतो, कमी दाखवतो आणि जास्त काम करतो. यश शांतपणे पचवायचं असतं, सगळ्यांना सांगायचं नसतं. गाजावाजा केला की यश टिकत नाही, पण शांत राहिलं की ते वाढत जातं. नंबर सहा, तुमच्या आणि घरातील तुमच्या घरातील सुख, ऐक्य आणि मजबूत बाहेर सांगू नका. घरात शांतता आहे, समजूत आहे, प्रेम आहे, एकमेकांना समजून घेणं आहे, हे सांगितलं की काही लोकांच्या मनात वेगळे विचार सुरू होतात. कारण ज्यांच्या स्वतःच्या घरात कायम वाद, ताणतणाव, कटुता आहे, त्यांना दुसऱ्यांचं सुखी घर पाहवत नाही. असे लोक हळूहळू घरात फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. ते एकाच्या कानात दुसऱ्याबद्दल काहीतरी सांगतात, शब्द फिरवतात, अर्थ बदलतात, छोट्या गोष्टी मोठ्या करतात. त्यांच्या बोलण्यात नेहमीच काळजी असते, पण त्या काळजीच्या आडून ते विष पेरत असतात. घरातील सुख हे फार नाजूक असतं. ते टिकवायचं असेल तर बाहेर कमी बोलायचं, आत जास्त समजून घ्यायचं. कारण बाहेरचं बोलणं कधी कधी घरात वणवा पेटवू शकतं. नंबर सात, तुमचा आत्मविश्वास आणि ठामपणा उघड करून दाखवू नका. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, परिस्थितीला घाबरत नाहीत, निर्णय घेताना ठाम राहता, हे कळालं की काही लोक तुमची परीक्षा घ्यायला सुरुवात करतात. ते मुद्दाम तुमच्या जुन्या चुका आठवून देतात, अपयश उकरून काढतात, तुमच्या क्षमतेवर शंका घेतात. कारण आत्मविश्वासी माणूस त्यांना असुरक्षित वाटतो. असा माणूस त्यांच्या दबावाखाली येत नाही, त्यांच्या शब्दांना घाबरत नाही, त्यांच्या मतावर अवलंबून राहत नाही. त्यामुळे ते तुमचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी शब्दांचा वापर करतात.
खरा आत्मविश्वास शांत असतो, तो आरडाओरड करत नाही, तो स्वतःची जाहिरात करत नाही. आत्मविश्वास मनात घट्ट ठेवायचा असतो, सगळ्यांना दाखवायचा नसतो. नंबर आठ, तुमची मेहनत आणि संघर्ष सगळ्यांना सांगू नका. तुम्ही आयुष्यात किती कष्ट केले, किती अडचणींना तोंड दिलं, किती वेळा अपयश आलं आणि तरीही तुम्ही उभे राहिलात, हे सांगितलं की सगळे समजून घेतील असं नाही. काही लोक तुमची कहाणी ऐकतील, पण त्यात सहानुभूतीपेक्षा तुलना जास्त असेल. ते म्हणतील, आम्हीही केलं होतं, यात काय एवढं मोठं, यात काय विशेष नाही. संघर्ष सांगितला की काही लोक त्याला हलकं करतात, तर काही लोक त्याचा गैरफायदा घेतात. तू एवढं सहन केलं आहेस, अजून थोडं सहन कर, असं म्हणत ते तुमच्यावर जास्त ओझं टाकतात. कारण संघर्ष करणारा माणूस त्यांना सोयीचा वाटतो. मेहनत ही सांगायची नसते, ती दिसू द्यायची असते. ज्यांनी स्वतः कष्ट केलेले असतात त्यांना शब्दांची गरज नसते आणि ज्यांनी कष्ट कधी कष्ट केलेले नसतात त्यांना शब्दांनी काही फरक पडत नाही. नंबर नऊ, तुमची हळूहळू पण ठाम चाललेली प्रगती उघड करू नका. तुम्ही शांतपणे पुढे जात आहात, कोणालाही न दुखावता स्वतःच आयुष्य सुधारा सुधारत आहात, हे काही लोकांना फारच खटकतं. कारण गोंगाट करणारी प्रगती सगळ्यांना दिसते, पण शांत प्रगती थेट मनाला टोचते. असे लोक मग तुमचा वेग कमी करण्याचा प्रयत्न करतील. कधी सल्ल्यांच्या नावाखाली घालतात, कधी भीती दाखवतात, कधी तुमच्यावर शंका घेतात. कारण तुम्ही पुढे गेला तर त्यांची तुलना वाढते आणि त्यांना स्वतःबद्दल वाईट वाटायला लागतं. शांत प्रगती हीच सर्वात सुरक्षित प्रगती असते. कमी बोलून जास्त काम करून परिणाम स्वतःहून बोलू देणे हेच शहाणपणाचे लक्षण असते. नंबर दहा, तुमची मोठी स्वप्ने सगळ्यांना सांगू नका. मोठी स्वप्ने ही प्रत्येकाच्या आवाक्यातली गोष्ट नसते, त्यामुळे ती सगळ्यांना सांगितली की सगळे समजून घेतील असं नाही. काही लोक लगेच मर्यादा दाखवायला लागतात. हे अवघड आहे, हे तुझ्यासाठी नाही, अमुक एकालाही जमलं नाही, अशा वाक्यांनी ते तुमच्या स्वप्नांभोवती भिंत उभी करतात. बहुतेक वेळा हे लोक वाईट नसतात, पण ते स्वतःच्या अपयशातून बोलत असतात. त्यांनी स्वतःची स्वप्ने अर्ध्यावर सोडलेली असतात, त्यामुळे दुसऱ्यांची स्वप्नेही त्यांना धोकादायक वाटतात. स्वप्ने ही आधी स्वतःसाठी जगायची असतात. ती पूर्ण व्हायला लागली की लोक आपोआप पाहतील, पण तोपर्यंत ती मनात जपून ठेवली तर ती मजबूत राहतात. नंबर अकरा, तुमची समाधानी वृत्ती सगळ्यांना सांगू नका. तुम्ही कमी गोष्टीत समाधानी आहात, फार अपेक्षा ठेवत नाहीत, जे आहे त्यात सुख आहात, हे काही लोकांना अजिबात रुचत नाही. कारण त्यांच्या ज्यांच्या मनात कायम हवा आहे, तुलना आहे, असमाधान आहे, त्यांना तुमचं समाधान टोचत राहतं. त्यांना वाटतं आपण इतकं धावतो, ताण घेतो आणि हा माणूस शांत कसा काय राहू शकतो. मग ते हळूहळू तुमचं समाधान कमी करण्याचा प्रयत्न करतात. यात काय आनंद, अजून मिळवायला हवं, तू मागे पडतोस.
अशा शब्दात ते तुमच्या मनात असमाधान पेरतात, कारण त्यांना स्वतःची अस्वस्थता तुमच्यातही पाहायची असते. समाधान ही फार मोठी संपत्ती असते, ती सगळ्यांना दाखवायची नसते. जी माणसं समाधानी असतात ती शांत राहतात आणि जी शांत राहतात तीच खऱ्या अर्थाने सुरक्षित असतात. नंबर बारा, तुमच्यात झालेला सकारात्मक बदल जाहीर जाहीर करू नका. तुम्ही आता पूर्वीसारखे राहिलेले नाही, जास्त समजूतदार झाला आहात, शांत झाला आहात, संयम ठेवायला शिकलात, हे काही लोकांना अजिबात आवडत नाही, कारण बदललेला माणूस त्यांच्या हातातून निसटतो. पूर्वी जो चिडायचा, दुखवायचा, लगेच प्रतिक्रिया द्यायचा, तो शांत शांत राहू लागतो जेव्हा तेव्हा त्यांची पकड सुटते. मग असे लोक तुम्हाला पुन्हा जुन्या सवयीकडे ओढतात, जुन्या गोष्टी उकरून काढतात, जुने वाद आठवतात, मुद्दाम चिथावणी देतात, कारण त्यांना तुमचा बदल मान्य नसतो. बदल हा आतून जपायचा असतो, तो ओरडून सांगायचा नसतो. बदललेला माणूस कमी बोलतो पण जास्त स्थिर राहतो. नंबर तेरा, तुमच्या चांगल्या सवयी उघड करू नका. तुम्ही चांगल्या सवयी लावल्या आहेत, स्वतःवर काम करता, वेळेची किंमत ओळखता, स्वतःची काळजी घेता, हे कळले की काही लोक नकळत तुमच्या त्या सवयी मोडण्याचा प्रयत्न करतात, कधी टोमणे मारून, कधी हसण्याच्या नावाखाली, तर कधी मुद्दाम अडथळे आणून. कारण चांगल्या सवयी असलेला माणूस त्यांना आरसा दाखवतो. त्या आरशात त्यांना स्वतःची आळशी वृत्ती, विस्कळीत आयुष्य दिसतं आणि ते सहन होत नाही. त्यामुळे ते तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतात. चांगल्या सवयी टिकवायच्या असतील तर त्यांचा गाजावाजा करू नका, त्या शांतपणे करा. परिणाम दिसू लागले की बोलण्याची गरज उरत नाही. नंबर चौदा, तुमची शिस्तबद्ध जीवनशैली सगळ्यांना सांगू नका. तुम्ही शिस्तीने जगता, वेळेचं नियोजन करता, काम आणि विश्रांती यांचा समतोल राखता, हे काही लोकांना फारच खटकतं. कारण ज्यांचं आयुष्य विस्कळीत असतं, ज्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नाही, त्यांना शिस्त म्हणजे बंधन वाटतं. मग ते तुमची शिस्त मोडण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करतात. उशिरापर्यंत बसायला बोलवणं, निरर्थक कामात अडकवणं, काय एवढं शिस्तीचं असं म्हणत चिडवणं, हे सगळं नकळत केलं जातं. शिस्त ही सवय असते, ती जपावी लागते. सगळ्यांना सांगितली तर ती धोकादायक येते, धोक्यात येते. म्हणून शिस्त शांतपणे पाळायची, परिणाम बोलू द्यायचा. नंबर पंधरा, तुमच्या पाठीशी उभे असलेले लोक कोण आहेत हे उघड करू नका. तुमच्या आयुष्यात कोण तुम्हाला साथ देतो, कोण खंबीरपणे पाठीशी उभा आहे, कोण तुमच्या अडचणीत मदत करतो, हे सगळ्यांना सांगणे शहाणपणाचे नसते. कारण काही लोक त्या नात्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. ते त्या माणसांबद्दल शंका निर्माण करतात, चुकीचे अर्थ काढतात, तुमचं आणि त्याचं नातं कमकुवत करण्याचा प्रयत्न करतात. कारण तुम्ही एकटे राहिलात तर तुम्ही जास्त सोपे लक्ष्य बनता. मजबूत नाती ही जाहीर करायची नसतात, ती आतून मजबूत ठेवायची असतात. सगळ्यांना कळली तर त्यावर हल्ले होतात.
नंबर सोळा, तुमच्याकडे असलेला मोकळा वेळ सगळ्यांना सांगू नका. तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही निवांत आहात, फार गडबड नाही हे कळले की काही लोक लगेच तो वेळ भरून टाकतात. निरर्थक बोलणं, काम, जबाबदाऱ्या, इतरांचे प्रश्न हे सगळं तुमच्यावर टाकलं जातं. कारण ज्यांना स्वतःचा वेळ सांभाळता येत नाही ते इतरांचा वेळ वापरायला मागे पुढे पाहत नाहीत. तुमचा वेळ संपला की तुमची ऊर्जा कमी होते आणि मग तुमचं स्वतःचं काम मागे पडतं. वेळ ही फार मौल्यवान आहे गोष्ट आहे. तो कोणाला द्यायचा आणि कोणाला नाही हे ठरवण्याचा हक्क तुमचाच आहे. तो हक्क सगळ्यांना सांगून गमावू नका. नंबर सतरा, तुमचे सकारात्मक विचार सगळ्यांना सांगू नका. तुम्ही सकारात्मक विचार ठेवता, छोट्या गोष्टींमध्ये समाधान शोधता, दृष्टिकोन उजळ ठेवता हे काही लोकांना सहन होत नाही, कारण त्यांना स्वतःच्या नकारात्मकतेची, असमाधानीची, मनातल्या भीतीची जाणीव होते. तुमचे विचार त्यांना मी का नाही असं करू शकत असा प्रश्न विचारायला लावतात. अशा लोकांच्या उपस्थितीत सकारात्मक विचार सांगणे म्हणजे तुमच्या मनात उगाचच ताण निर्माण करणे. ते सहज, ते काही विशेष नाही, हे कठीण आहे असे म्हणतात. तुमच्या उत्साहावर शंका निर्माण करतात. म्हणून सकारात्मकतेचे विचार स्वतःच्या मनात ठेवा, कृतीत दाखवा, बोलून उधळू नका. नंबर अठरा, तुमची शांत प्रगती बाहेर सांगू नका. तुम्ही हळूहळू पण ठामपणे पुढे जात आहात, कोणालाही दुखावून न देता तुमचं आयुष्य सुधारत आहात हे सांगितलं तर काही लोकांना फार खटकतं. शांत प्रगती म्हणजे गाजावाजा नसलेली प्रगती, तीच लोकांना सर्वात जास्त जळजळ निर्माण करते. अशा लोकांचा प्रवास तुमच्या मार्गात अडथळे आणण्यासाठी सुरू होतो. कधी सल्ल्यांच्या नावाखाली गोंधळ करतात, कधी तुमच्या क्षमतेवर शंका पेरतात, कधी भीती दाखवतात. त्यामुळे तुमची प्रगती गुप्त ठेवली पाहिजे. परिणाम स्वतःहून दिसू द्या. शांतपणे प्रगती करणारा माणूस लांब पल्ल्याचं यश मिळवतो, बोलून प्रगती दाखवणारा कमी टिकतो. नंबर एकोणीस, तुमचे ठाम निर्णय सगळ्यांना उघड करू नका. तुम्ही घेतलेले निर्णय, ठरवलेले मार्ग, बदललेले नियोजन सगळ्यांना सांगणे म्हणजे काही लोकांना चुकावून किंवा हेरगिरी करून त्यात हस्तक्षेप करण्याची संधी देणे. काही लोक तुमच्या निर्णयावर ताबा मिळवू इच्छितात. त्यांनी वेगवेगळ्या मार्गांनी दबाव टाकला की तुम्ही भ्रमित व्हाल, तुम्ही मागे हटाल. ते जुन्या चुका आठवून देतात, तुमच्या क्षमतेवर शंका पेरतात, भविष्यातला धोका दाखवतात. तुमच्या निर्णयाची ताकद, ठामपणा आणि योग्यतेची जाण तुमच्या मनात ठेवा. तो उघड केल्यास त्यावर वाद निर्माण होतात, तो गुप्त ठेवल्यास तो फळ देतो. नंबर वीस, तुमचा आत्मसन्मान सगळ्यांना सांगू नका. तुम्ही स्वतःची किंमत ओळखता, स्वतःवर विश्वास ठेवता, स्वतःच्या मर्यादा आणि ताकद समजता हे काही लोकांना सहन होत नाही. कारण ज्यांचे स्वतःचे आत्मसन्मानाचे पाय कमजोर आहेत, ज्यांना दुसऱ्यांचा आत्मसन्मान टोचतो, अशा लोकांमध्ये तुम्ही आत्मसन्मानाबद्दल बोलाल की लगेच कमी करण्याचा प्रयत्न करतात. किती अहंकार आहे, इतकं मोठं मान का धरलं, थोडं नम्र राहावं, अशा शब्दांमधून ते तुमच्या मनात शंका पेरतात. स्वतःचा आत्मसन्मान हे अजून जपायचं असतं. तो सगळ्यांसमोर दाखवला की तो टिकत नाही, पण मनात ठेवल्यास तो मजबूत राहतो. नंबर एकवीस, तुमची आंतरिक ताकद आणि धैर्य उघड करून दाखवू नका. तुम्ही कठीण परिस्थितीतही उभे राहू शकता, संकटांना तोंड देऊ शकता आणि परिस्थितीवर मात करू शकता. हे काही लोकांना सहन होत नाही, कारण जे लोक स्वतः कमकुवत आहेत त्यांना दुसऱ्याची ताकद दिसून त्रास होतो. अशा परिस्थितीत तुमच्यावर छुप्या मार्गाने दबाव आणला जातो, भीती दाखवली जाते, तुमची ताकद कमी करण्याचा प्रयत्न होतो. तुम्ही धैर्य दाखवले की ते स्वतःच्या असमर्थतेची जाणीव करून देतात. आंतरिक ताकद ही शांतपणे जपायची असते, सगळ्यांना दाखवायची नाही, कारण ताकद दिसून येते तीच लोकांना खटकते. नंबर बावीस, तुमच्या आनंदाचे क्षण सगळ्यांना सांगू नका. तुम्ही एखाद्या क्षणात खूप आनंदी आहात, काही साध्या गोष्टींमध्ये हसत आहात, जीवनाचा मजा घेत आहात, हे सांगणे काही लोकांना सहन होत नाही. कारण ज्यांचे जीवन सतत तणाव, दुःख, तुलना आणि नकार नकारात्मकतेत जात आहे त्यांना दुसऱ्याचा आनंद खटकतो. अशा लोकांकडे जसा आनंद दाखवला जातो तसा ते छोट्या गोष्टींमध्ये खोडा घालतात, टिप्पणी करतात, तुलना करतात. तुझा आनंद जास्त काळ टिकणार नाही अशा अर्थाने मनात भीती येतात. आनंदाचे क्षण मनात जपावे, सगळ्यांना दाखवू नये. जे मनात आनंद ठेवतात तेच खरे टिकवतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.